Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफराबाद ग्रामपंचायतीत 12 ते 18 लाख रुपये घोटाळ्याची चौकशी सुरू, पंचायत समितीकडून समिती गठीत. सिरोंचा तालुका अंतर्गत येणाऱ्या जाफराबाद ग्रामपंचायत येथील ग्रामसचिवला चौकशीपत्र दिले होते. ते पत्र बघून ग्रामसचिव 29 तारखेला गैरहजर होत्या. विकास कामात आणि आर्थिक व्यवहारात मोठा गैरप्रकार झाल्याच्या तक्रारीची दखल घेत पंचायत समिती सिरोंचा प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. या प्रकरणाच्या या सखोल चौकशीसाठी विस्तार अधिकारी आणि सहाय्यक प्रशासन अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष चौकशी समिती आज जाफराबाद येथे दाखल झाली. नेमके प्रकरण काय? प्राप्त माहितीनुसार जाफराबाद ग्रामपंचायतीमध्ये सन 2020-21 ते 2025-26 या कालावधीतील लेखापरीक्षण आणि विकास कामांबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. विशेषतः मे, जून आणि जुलै 2025 या अल्प कालावधीत सुमारे 12 ते 18 लाख रुपयांचा सदस्य लोकांचे मासिक भत्ता मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचा यामध्ये ग्रामसचिव, ग्रामपंचायतचे उपसरपंच यांनी केला आहे, असा संशय तक्रारदाराने व्यक्त केला आहे. या गंभीर आरोपांची शहानिशा करण्यासाठी गटविकास अधिकारी BDO यांनी चौकशीचे आदेश दिले होते. चौकशी समितीची धाड. आज दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी नेमलेल्या समितीमध्ये खालील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. श्री VD Bansod, सहाय्यक प्रशासन अधिकारी, समिती प्रमुख, श्री KW Wajhade, विस्तार अधिकारी यांच्यासह तांत्रिक आणि लेखा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. 2 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश. चौकशी समितीने आज प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन ग्रामपंचायतीचे दस्तऐवज आणि रोख वहीची तपासणी केली. या तपासणीमध्ये एकही ग्रामपंचायत संबंधित असलेल्या दस्तऐवज ग्रामपंचायतच्या ऑफिसला किंवा ग्रामपंचायतच्या कपाटात नाही. या चौकशीचा सखोल अहवाल येत्या 2 दिवसात वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या चौकशीमुळे जाफराबाद परिसरात खळबळ उडाली असून या घोटाळ्यात नेमके कोणाचे हात गुंतले आहेत हे अहवालानंतर स्पष्ट होईल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आनंद आशा, सिरोंचा, gadchiroli.